नमस्कार, Dr samadhan kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे रक्तातील कोलेस्ट्रॉल वाढणे आणि कोलेस्ट्रॉल घटवणारी फळे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. कोलेस्ट्रॉल हा पिवळ्या रंगाचा एक स्निग्ध पदार्थ असून तो शरीराला आवश्यक असा घटक आहे, पण आवश्यक असला तरी त्यामुळे हृदय रोग होतो, म्हणून कोलेस्ट्रॉल कुप्रसिद्ध आहे. कोलेस्ट्रॉलचे रक्तातील प्रमाण वाढले तर हृदयरोग, अर्धांगवात किंवा उच्च रक्तदाब होण्याची शक्यता जास्त असते. प्रत्येक पेशीचे बाह्य आवरण तयार करण्यासाठी कोलेस्ट्रॉलची गरज असते. बाईल या पाचक रसामध्ये कोलेस्ट्रॉल हा मुख्य घटक असतो. मज्जातंतूचे बाह्य आवरण कोलेस्ट्रॉलचेच असते. इस्ट्रोजन आणि अँड्रोजन या लैंगिक हार्मोन्समध्ये कोलेस्ट्रॉल असते. कोलेस्ट्रॉल अनेक महत्त्वाची कामे करते. उदाहरणार्थ स्निग्ध पदार्थ वाहून नेणे, प्रतिकारशक्ती वाढवणे, लाल पेशींचे संरक्षण करणे, तसेच स्नायूंच्या आवरणाचे संरक्षण करणे. शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल यकृतामध्ये तयार होते, परंतु 20 ते 30% कोलेस्ट्रॉल आहारामधून येते. बाईल या पाचक रसातील कोलेस्ट्रॉल अन्नाचे पचन होताना आहारातील कोलेस्ट्रॉलमध्ये मिसळते, म्हणून पचनानंतर शोषण झालेल्या कोलेस्ट्रॉलचे प्रमाण 40 ते 50% असते. जास्त झालेले कोलेस्ट्रॉल मळ आणि मूत्र यांच्या विसर्जनातून बाहेर जाते. कोलेस्ट्रॉलचे रक्तातील प्रमाण 100 मिलीमध्ये 150 ते 200 मिलीग्रॅम असते. रक्तवाहिन्याचे काठिण्य असेल तर 250 मिलीग्रॅमपेक्षा जास्त असते. रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल नेहमी लिपिड या लायपोप्रोटीन सोबत असते. ही लायपोप्रथिने दोन प्रकारची असतात. एक कमी घनतेची, त्याला लो डेन्सिटी, आणि जास्त घनतेची, त्याला हाय डेन्सिटी म्हणतात. कमी घनता असलेले लायपोप्रोटीन रक्तवाहिन्यामध्ये साठते, म्हणून ते धोकादायक असते. एकूण कोलेस्ट्रॉलमध्ये कमी घनतेच्या लायपोप्रोटीनचे प्रमाण जास्त असते तर हृदयरोग होण्याची शक्यता जास्त असते. या उलट जास्त घनतेची लायपोप्रोटीने घातक असलेले कमी घनतेचे लायपोप्रथिने रक्ताबाहेर काढण्याचे काम करीत असते, म्हणून हृदयरोग टाळण्याचे काम करते. इसवी सन 1769 पासून कोलेस्ट्रॉलवर व्यापक संशोधन चालू आहे. पॉलिटिर डी ला साले या फ्रेंच रसायनशास्त्राने साबणासारखा दिसणारा हा पिवळा पदार्थ प्रथम वेगळा केला. अमेरिकेतील नॅशनल हार्ट आणि लंग इन्स्टिट्यूटने केलेले संशोधन वर्षापूर्वीच प्रसिद्ध झालेले आहे. त्यामध्ये असे सांगितलेले आहे की रक्तामधील कोलेस्ट्रॉलच्या प्रमाणाचा हृदयरोगाशी सरळ संबंध आहे आणि रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी केले तर हृदयरोग होण्याची जास्त शक्यता आहे. कोलेस्ट्रॉलचे रक्तातील प्रमाण 1 टक्क्याने घटले तर हृदयरोग होण्याची शक्यता 2 टक्क्याने घटते. आता कोलेस्ट्रॉल वाढण्याची कारणे काय? तळलेले पदार्थ जास्त खाणे, दूध जास्त प्रमाणात घेणे, तूप, लोणी, साय जास्त खाणे, मैदा, साखर, केक, पेस्ट्रीज, बिस्किटे, चीज, आईस्क्रीम तसेच मांसाहार, मासे, अंडी इत्यादी पदार्थ जास्त खाणे यामुळे कोलेस्ट्रॉल वाढते. दारू आणि धूम्रपान यामुळे सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढते.
मानसिक ताणामुळे कोलेस्ट्रॉल वाढते, कारण ॲड्रिनालिन आणि कॉर्टिसोल या हार्मोनचे प्रमाण वाढते. त्यामुळे स्निग्ध पदार्थाची चयापचयाची क्रिया वाढते. उच्च पदावरची माणसे आक्रमक असतात. त्यांच्या ॲड्रेनालिन ग्रंथी जास्त प्रमाणात हार्मोन तयार करते. त्यामुळे अशा माणसामध्ये हृदयरोग होण्याची शक्यता सामान्य माणसापेक्षा 8 ते 10 पटीने जास्त असते. आता आपण कोलेस्ट्रॉल वाढलेले घटवणारे आपल्या नित्य आहारामध्ये किंवा नित्य जीवनामध्ये मिळणारी फळे जी आहेत, ती आपण जर खाल्ली तर आपल्या कोलेस्ट्रॉल घटवण्यासाठी आपल्याला खूप मदत होते. तर कोलेस्ट्रॉल घटवणारी फळे हृदयविकार आणि स्ट्रोक यासारख्या गंभीर आजारापासून ज्याचे मुख्य प्रमुख कारण म्हणजे धमन्यामध्ये साचलेले खराब कोलेस्ट्रॉल, त्याला LDL म्हणतात. खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी काही फळे खूप प्रभावी काम करू शकतात. या फळामध्ये अँटीऑक्सिडंट, फायबर आणि इतर पोषक तत्वे असतात, जी कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्याची आणि धमनी म्हणजे रक्तवाहिन्या स्वच्छ करण्याचे काम करतात. तर आपण कोणती फळे आहेत जी तुमच्या आहारात समाविष्ट करून तुमचे हृदयाचे आरोग्य सुधारू शकता? पहिले फळ आहे सफरचंद. सफरचंदामध्ये पेक्टिन नावाचे फायबर असते, जे खराब कोलेस्ट्रॉल म्हणजे LDL कमी करण्यास मदत करते. याशिवाय सफरचंदामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे धमन्यामधील जळजळ कमी करतात आणि हृदयविकाराचा धोका कमी करतात. रोज एक सफरचंद खाल्ल्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहते आणि हृदय निरोगी राहते. आता सफरचंद कसे खायचे? सफरचंद सलाडमध्ये, स्मूदीमध्ये किंवा थेट कच्चे खाऊ शकता. सालीसह खाणे अधिक फायदेशीर आहे, कारण सालीत जास्त प्रमाणामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात. पुढील फळ आहे द्राक्ष. द्राक्षामध्ये रेस्वेराट्रॉल आणि फ्लॅव्होनॉइड सारखे अँटीऑक्सिडंट असतात, जे खराब कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि धमन्यामध्ये अडथळे दूर करतात. द्राक्षे रक्तप्रवाह सुधारतात आणि हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. लाल आणि काळे द्राक्षे विशेषतः प्रभावी असतात. आता द्राक्षे कसे खायला पाहिजे? द्राक्षे ताजी खाऊ शकता, सॅलडमध्ये मिसळून खाऊ शकता किंवा त्याचा रस पिऊ शकता. मात्र रसात साखरेचे प्रमाण जास्त नसावे याची काळजी घ्यावी. पुढील फळ आहे बेरी. त्यामध्ये strawberry, blueberry, Raspberry. Strawberry, blueberry आणि रासबेरी यासारख्या बेरीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि फायबर मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे खराब कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते आणि धमन्यामधील प्लाक तयार होण्यामध्ये प्रतिबंध होतो. बेरी हृदयाच्या आरोग्यासाठी आणि उच्च रक्तदाबासाठी नियंत्रित करण्यासाठी उत्तम काम करते.
आता बेरी कशी खायचे? बेरी स्मूदी, दही किंवा ओट्स सोबत खाऊ शकता. ताज्या किंवा गोठवलेल्या बेरी दोन्ही फायदेशीर आहेत. पुढील फळ आहे संत्री. संत्री या लिंबू वगैरे फळामध्ये व्हिटॅमिन सी आणि फायबर असते, जे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते. यातील हेस्पेरिडिन नावाचे अँटीऑक्सिडंट धमन्यांचे आरोग्य सुधारते आणि रक्तप्रवाह वाढते. कसे खावे? संत्री थेट खाऊ शकता, त्याचा रस पिऊ शकता किंवा सॅलडमध्ये समाविष्ट करू शकता. पुढील फळ आहे ॲव्होकॅडो. ॲव्होकॅडोमध्ये हेल्दी फॅट्स म्हणजे मोनोसॅच्युरेटेड फॅट्स आणि फायबर असते, जे खराब कोलेस्ट्रॉल कमी करून चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL वाढवते. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि धमनी स्वच्छ राहतात. आता ॲव्होकॅडो कसे खावे? ॲव्होकॅडो सलाड, स्मूदी किंवा टोस्टवर लावून खाऊ शकता. पुढील फळ आहे डाळिंब. डाळिंबामध्ये शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असतात, जे धमन्यामध्ये प्लाक कमी करतात आणि रक्तप्रवाह सुधारतात. डाळिंबाचा रस नियमितपणे खाल्ल्याने, पिल्याने खराब कोलेस्ट्रॉल कमी होऊ शकते आणि हृदय निरोगी राहते. डाळिंब कसे खावे? डाळिंबाचे दाणे सलाडमध्ये टाकून खाऊ शकतो, त्याचा ताजा रस बनवू पिऊ शकता. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.